हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशात तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. इथे बघितलं असेल तर मी ना माझा पूर्ण आवाज ना म्यूट करून ठेवलेला आहे, कारण की आमचं बाळ नाही तर खूप रडत होतं आणि आज तर हे काही घरी नव्हते म्हणून मला आज जायचं होतं बाळाला सोडवायला स्कूलमध्ये. त्याच्यामुळे बेबीची माझ्या पूर्ण तयारी झाली. आणि ह्या बघा इथे ना मी सगळं व्यवस्थित छान असं ठेवलं होतं, नंतरही त्याने आहे असंच करून ठेवलं. तर आज ना ह्याला घेऊन जायचे, दोघांनाही मी कसं घेऊन जाणार असेल, कारण की आता घरात तर कोणीच नाही आहे म्हटलं मला तर एकटीला घेऊन जायलाच हवं. आणि ते आमचं बाळ ना सकाळी सकाळी उठायला नको म्हणतो, पण स्कूलला म्हटलं की लगेच उठून बसतो आणि चला बोलतो.
चला तर आता निघलेला आहोत स्कूलमध्ये, कारण पप्पा आमचे गेल्यावर आमची खूप गडबड होऊन जाते. त्याच्यामुळे इथे बघू शका. आणि ह्याला पप्पा असल्या खूप नाटके करत असतो बाबू आमचा, पण आज पप्पा नाही आहे ना म्हणून हा पाय पाय चालतोय. त्याच्या पप्पाला पण मी असं बोललं खरंच खोटं वाटतं. चला तर आता मी ना प्रेमला शाळेत सोडून आलेले आहे आणि घरी आल्या बघत असाल की हा पसारा असाच पडलेला आहे. आणि मी अजून सकाळचंही काही आवरलेलं नाही. ते माझी मॅक्सी वगैरे असेच भांडे कपडे सगळं पडलेलं आहे, बघत असाल इथं घर. आणि ते मी आलेले आहे आणि हा माझ्या मांडीवर असाच झोपून गेलेला आहे, कारण मी ह्याला झोपवलं म्हटलं की झोपल्यानंतर आपल्याला काम करायला येतील. आता माझे राहिलेले आहे धुणं भांडे, लादी पण पुसायची बाकी आहे आणि दूध पण तापवायचं बाकी आहे. आता मी ना ते करून घेते, कसं काय जमतंय बघते आता. ॲक्च्युली मी आता मशीनच लावते, आधी हाताने धुवायचा विचार केलेला होता पण हाताने काही धुवू नाही शकणार, कारण की तेवढ्यात हा उठून जाईल. नंतर त्याला आणायचे दीड वाजता, आता वाजले बारा, त्याच्यामुळे मला वेळ लागेल. आणि हे आहे आमचं हीटर. हीटर तर खरंच खूप छान आहे आणि आम्हाला ना हिवाळ्यामध्ये खूप फायदेशीर ठरतं. आम्ही मुंबईला राहत असून आता चार पाच दिवस झाले हल्ली जास्तच थंडी वाजत आहे, त्याच्यामुळे हीटर आम्ही जास्त थंडी वाजे ना, त्याच्यामुळे माझ्या मुलांना ज्या कधी सर्दी तर जास्त प्रमाणात आता होतच नाही, पहिले खूप होत होती पण आता काय होत नाही. आणि माझा आवाज पण खराब झालेला आहे, कारण का माझी तब्येत खराब आहे. दोन तीन दिवस झालं सर्दी कफ वगैरे झालेला आहे आणि अंगाचा गाठ होतो आहे. तर मी पण हे हीटर लावल्याशिवाय मला खरंच काही झोप येत नाही आणि हे हीटर ना खूप फायदेशीर ठरतं. तुम्ही पण नक्की घ्या, एकदाच घ्यायचं असेल तर ब्रँडेड वस्तू घ्या. ह्या हीटरला मला लई जण विचारतात, म्हणजे नातेवाईक कसं काय कितीला घेतलं, पण हे हीटर मी काहीतरी साडेतीन चार हजाराला घेतलं होतं. आता याची किंमत पाच ते सहा हजार रुपये असेल. गेल्या वर्षीच बघितले होते आम्ही पाच हजार रुपये होते, मग ह्या वर्षी पण वाढलेलीच असेल. आणि हे हीटर खरंच तुम्ही घ्याल ना तर तुमच्या मुलांना सर्दी वगैरे होण्या होणार नाही. आणि कसं बोलतात ना थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये क मुल लहान मुलं आहे, हे माझं छोटंसं बाळ आहे एक वर्षाचं, तर त्याला सर्दी होऊन जाते, त्याच्यामुळे मी त्याला ते हीटर घेतलेलं होतं. मुलं माझ्या मोठ्या मुलासाठी त्याला जास्त कफचा त्रास होतो म्हणून ते हीटर घेतलेलं आहे आणि ते हीटर मला आत्तापर्यंत खूप फायदेशीर ठरलेलं आहे. चला तर मी माझ्या हीटरबद्दल तर तुम्हाला सांगितलेलंच आहे माझं हीटर कसं आहे काय आहे. आणि हीटरमध्ये तुम्हाला सांगते ॲक्च्युली सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये फॅन आणि त्याच्यावर ना तुम्हाला दोन बटन दिलेले आहेत, बघत असाल की ते इथं वरती बघा तसं दोन बटन आहेत आणि तिथे ना दोन दोनदा फिरवायचे जे बटन आहेत. आपण म्हणजे राईट साईडला हे दोन्ही फिरवलं तर एक पहिल्यांदा फॅन येतो राईट साईडचं, हे हे आहे ना हे वालं, हे हे राईट साईडचं पहिल्यांदा फिरवलं तर फॅन येतो, नंतर फिरवलं तर लो मीडियम म्हणजे मीडियमचं हिटिंग सुरू होते आणि हायची एक आहे. असे तीन तीन ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि ते बाजूचं आहे ना तुम्हाला किती वेळ ठेवायचं आहे म्हणजे आहे आणि ते कसं आहे ना रूम टेम्परेचर झाले ना ते आपोआप हीटरचं ना बटन बंद होऊन जातं. आणि इथे बघा रेड कलर दिसते ना तिथे पण लाईट लागते. आणि हीटर मला खूपच आवडलेला आहे आणि खूप फायदेशीर असं माझं हीटर ठरतं आहे, कारण मुलांना माझ्या थंडीमध्ये खूपच या हीटरने साथ दिलेली आहे. आणि मी उन्हाळा पावसा उन्हाळ्यातच फक्त ह्याचा यूज करत नाही, हिवाळा आणि पावसाळा माझा ह्याचा यूज होतो, कारण लहान मुलं असल्यावर त्यांना सर्दी होतेच, त्याच्यामुळे मी हे हीटर कंटिन्यू वापरत असते. आणि थंड लागायला नको. आता तर याच्या पायात मी सॉक्स नाही घातले हे बघा, कारण मी ह्याच्या पायात सकाळी उठेपर्यंत मी सॉक्स घालून ठेवत असते.
मग इथे ना बाळाच्या खूप सर्दी झाली होती म्हणून ना काय करावं म्हणून मी तर मी आज ना घरीच त्याला असं एक मसाज करण्यासाठी तेल बनवत होते. कारण की इथं ना मी आधी जे काही लसूण होता तो लसूण ना चांगला ठेसून घेतला, कारण ना लसणाचा अर्क उतरण्यासाठी त्या तेलामध्ये, त्याच्यामुळे तो लसूण ठेसून घेतला. इथे एक पॅन ठेवला आणि हे मोहरीचं तेल आहे, कारण की मोहरीचं तेल हे गरम असतं तुम्हाला तर माहीतच असेल, पण ते तेल थोडंसं आपण चांगलं गरम करून घ्यायचं, कारण की ना त्याचा वास थोडासा ना असे धूर जाईपर्यंत ते थोडंसं तेल गरम करायचं. त्याच्यामध्ये मी ओवा टाकलेला आहे. ओवा आणि कसं ना मुलांना आपल्याला पुरचुंडी बांधून नाही दिलं तरी चालतं, लसूण आणि ओव्याची पुरचुंडी अशी भाजून वगैरे ते एका कपड्यात बांधून ना त्यांना शेकलं तरी चालतं. पण मी ना त्याची संध्याकाळी सर्दी झाल्या असं त्यांना मालिश करत असते, कारण की ह्या मालिशने ना खरंच खूप फरक पडतो, कारण की तो अर्क पूर्ण त्याच्या अंगाला असा वास येईपर्यंत राहतो आणि ह्याचा वास तर खरंच छान येतो. कारण मोहरीचं तेल आपण सहसा वापरत नाहीत, कारण की आपल्याजवळ हे काय माहीत नसतं आपल्याला वापरतात की नाही. काय काय खोबऱ्याच्या तेलामध्ये केलं तरी तुम्ही चालेल, पण मोहरीच्या तेलामध्ये लवकर इफेक्ट देणार, म्हणजे लवकर फरक पडेल. त्याच्यामुळे इथं बघा मी मोहरीचं तेल असं गाळून घेतलं आणि ना त्याची मालिश करत होते. इथं बघत असाल की थो आणि हे तेल दिवसा तुम्ही लावायचं नाही, कारण की दिवसा तर तुम्ही हे तेल लावलं तर मुलांची स्किन अशी काळी पडते. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपल्याला मालिश करायची आहे त्यावेळेस सो आपण रात्रीच त्याची मालिश केली तर खूप चांगली राहील आणि बाळ आपलं छान झोपेल. त्याच्यामुळे मी मालिश करताना ना असं छातीला, हाताला, कारण की छातीला आणि पाठीला तर आधी लावून घेतलं ना तर मुलांना खरंच खूप बरं वाटतं आणि जो काही कफ आहे तो पातळ होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे मी तर ह्यानेच मालिश करीत असते. तुम्ही पण एकदा हे ह्या तेलाने एकदा मालिश करून बघा आणि मला नक्की सांगा मुलांना फरक जाणवतो की नाही.
आणि बघा इथे तर आमच्या बाळाला ना फुल ड्रेस घातला आहे. आणि हा मी तुम्हाला सांगते व्हिडिओ तर ना मी खूप म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये खूप दिवसाचे व्हिडिओ होते आणि मग सकाळी तर खूप राडा केला होता आणि संध्याकाळच्या वेळेस त्यांना मी असं ते पूर्ण असं पसारा करून ठेवत असतात आणि मला तर काहीच करू देत नाही. आणि मी घरामध्ये ना चप्पलच घालत असते, कारण की मला गार लागतं खाली खूप. मग इथे अजून आमची तर फरशी पुसायची बाकी होती, तर ह्यांचा एवढा कालवा असतो ना, तर सो अजून स्वयंपाक तर करायचा बाकी राहिला, पण आता आहो तर घरी नाहीत म्हणून एकटीची खूप खूप फजिती होऊन जाते. कारण की आता घरात कोणी नसेल ना त्यावेळेस एवढे चिडचिड आणि राग राग येतो ना, काय करावं काय समजतच नाही. पण इथे बघा बाळ तर ना आता खूप आगाऊपणा करायला, स्वतःचे स्वतः उभं राहतं आहे. आणि मला ना असं दोन टाईम फरशी पुसल्या त्याशिवाय करमत नाही, कारण की घरामध्ये फ्रेश वाटतं, कारण की फरशी पुसल्याशिवाय मला कोणती घरातली कामं पण करावं वाटत नाहीत. मग इथे ना मुलांना बघत बघत मी एकटीच असं थोडं थोडं काम करते आणि शक्यतो ना मला. आणि इथे मी असं एक झोका काही मुलांना घरामध्ये काही नादी लावण्यासाठी असा एक झोका काढला होता. आणि घरातली सगळी कामं वगैरे करून झाली होती, सोय जेवण वगैरे झालं. चला तर आता ना मी मुलासोबत थोडंसं आता ह्याला झोपवते आणि व्हिडिओ आता मी इथंच एंड करणार आहे. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.